हॅलो, नमस्कार. मी नूतन तुम्हा सर्वांचं Mom's food kattaमध्ये हार्दिक स्वागत करते. तर आज आपण करणार आहोत मस्त असं इंडियन स्टाईल बर्गर. आता तुम्ही म्हणाल इंडियन स्टाईल बर्गर म्हणजे काय? तर आज सकाळी मुलीने मला चॅलेंज दिला, मम्मा बर्गर खायचं आहे आणि तोही हेल्दियर. तर म्हटले ठीक आहे, आजच्या बर्गरमध्ये मी कोणताही कॉर्नफ्लॉवर किंवा कोणताही बाहेरचा पदार्थ वापरणार नाही, सगळं घरच्या घरी वापरणार आणि तुला बर्गर खायला घालते. घरच्या घरी म्हणजे ब्रेड वगैरे काही मी घरी केलेले नाहीत, ते बाहेरनंच आणलेले आहेत. पण साहित्यांमध्ये जे काही वापरले ते अगदी घरात इझिली अवेलेबल होईल असं आहे. तर सर्वप्रथम मी बटाटे उकडून घेतलेले आहेत, पाच मीडियम साईजचे घेतलेले आहेत. आता हे व्यवस्थित मॅश करून घ्यायचे. जितके व्यवस्थित मॅश होतील ना तितकी आपली पॅटी छान होणार आहे. त्यानंतर मी इथे कांदा बारीक कट करून घेणार आहे, कोथिंबीर बारीक कट करून घेणार आहे आणि हिरवी मिरची. जितकं हे सर्व बारीक करता येईल ना तितकं बारीक करून घ्या, म्हणजे खाताना दाताखाली येतं ना तेव्हा खूप छान लागतं. तर चला आता मिक्सअप करूया. तर बटाट्यामध्ये मी कांदा बारीक चिरलेला, कोथिंबीर, हिरवी मिरची, थोडंसं आलं लसूण पेस्ट, त्यानंतर अर्धा चमचा चिली फ्लेक्स, अर्धा चमचा ओरेगानो, अर्धा चमचा किचन किंग मसाला, अर्धा चमचा पेरी पेरी मसाला, त्यानंतर अर्धा चमचा चाट मसाला आणि चवीनुसार मीठ. आता पेरी पेरी मसाला नसेल तर तुम्ही लाल तिखट देखील वापरू शकता. त्यानंतर इथे मी कॉर्नफ्लॉवरच्या बदल्यात अर्धा अर्धी वाटी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. आणि त्या तांदळाचं पीठ व्यवस्थित मिक्स करताना ओव्हर सुकं वाटलं तर अगदी थोडंसं पाण्याचा हपका घ्यायचा आणि मिक्स करायचं आणि नॉर्मल आपण पीठ करतो ना अगदी तसंच हा जो बटाट्याचं मिश्रण आहे हे करून घ्यायचं. आता इथे बघू शकता अशा प्रकारचे आपण पॅटी तयार करून घेणार आहोत. तर इथे मी मी माझा रियान आणि रुही आणि आई असं चार पॅटी तयार केलेले आहेत. इथे बघू शकता आपल्या चार पॅटी तयार झालेल्या आहेत. आता वरच्या कोटिंगसाठी देखील मी कॉर्नफ्लॉवरचा वापर न करता तांदळाचं पीठच वापरणार आहे. फ्रेंड्स, तांदळाचं पीठ वापरल्याने कॉर्नफ्लॉ म्हणजे कॉर्नफ्लॉवरच्या पिठाच्या बदल्यात जर तुम्ही तांदळाचं पीठ वापरलात तर कोणताही टेस्टमध्ये फरक येणार नाही, टेस्टला अगदी उत्तम लागणार आहे. तर इथे बघू शकता तांदळाच्या पिठाची पातळ अशी स्लरी बनवून घेतलेली आहे आणि ब्रेड क्रम्स माझ्याकडे अवेलेबल नव्हते, तर त्याच्यासाठी पर्याय काय, तर उरलेला जो टोस्ट असतो आपल्याकडे, जो आपण चहात बुडवून टोस्ट खातात ना, तो अगदी मिक्सरला बारीक करून घ्यायचा आणि त्याचा वापर मी इथे ब्रेड क्रम्सच्या बदल्यात केलेला आहे. आता तुम्हाला ही छोटीशी किचन टिप्स कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला आपल्या पॅटी इथं व्यवस्थित कोट झालेल्या आहेत, आता फ्राय करून घेऊया. फ्राय करताना तेला तेल मस्त गरम पाहिजे, लो टू मीडियम फ्लेमवर ठेवू नका, हाय फ्लेमवर ठेवा आणि पॅटी घातल्यानंतर मीडियमवरती करा आणि मस्त पॅटी दोन्ही बाजूनी खरपूस होईपर्यंत परतून घ्या. लो फ्लेमवर ठेवलात तर ऑइली होणार पॅटी फ्रेंड्स, कारण बटाटा आहे, तेल ओव्हरसोक करून घेऊ शकतं, त्यामुळे हाय फ्लेमवरती पॅटी घालायची आहे आपल्याला. त्यानंतर इथे बघू शकता बर्गर बन घेतलेले आहेत. आता ह्यांना व्यवस्थित मधना कट करून घेणार आहे दोन्ही बर्गर बन. आणि त्यानंतर तव्यावरती बटर घालायचं आहे आणि बटरवरती हे बर्गर बन व्यवस्थित रोस्ट करून घ्यायचे. थोडेसे असे कुरकुरीत झाले ना तर बर्गर खाताना खूप टेस्टी लागतं. आता ही स्टेप अगदीच ऑप्शनल आहे, तुम्हाला जर स्किप करायची असेल तर स्किप करू शकता, पण कुरकुरीत बर्गर खूप छान लागतात. तुम्ही अशा प्रकारे एकदा कुरकुरीत बर्गर करून बघा. त्यानंतर वरना मस्त अशी हिरवी चटणी घातलेली आहे, टोमॅटो सॉस लावून घेतलेला आहे एका बाजूला. तर इथे तुम्ही मेयोनीजचा वापर देखील करू शकता, पण मी मुलांना मेयोनीज दिलेला नाही. त्यानंतर पॅटी ठेवलेली आहे, कांदा, काकडी आणि वरना चीज. असा हा आपला बर्गर यम्मी असा तयार झालेला आहे. आता हिरवी चटणी कसली आहे म्हणाल तर हिरवी चटणी पुदिन्याची आहे. पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची, थोडंसं जिरं आणि एक लसणाची पाकळी अशी आपली ही हिरवी चटणी आहे. असा हा आपला बर्गर तयार झालेला आहे. तर कशी वाटली रेसिपी कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली तर रेसिपीला एक लाईक नक्की करा. तर चला फ्रेंड्स, भेटूया अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग रेसिपीसहित. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा फ्रेंड्स. बाय.